मुंबई आणि इंदूर या दोन प्रमुख 18 व्यावसायिक शहरांना जोडणाऱ्या रेल्वे प्रकल्पांना केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. 309 किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग आहे. या रेल्वे मार्गावर 30 नवीन स्थानके बांधले जाणार आहेत. 18,036 कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे. तसेच नवीन रेल्वे मार्ग प्रकल्प सुमारे 1000 गाव आणि सुमारे 30 लाख लोकसंख्येला जोडणार आहे. 2028 ते 29 पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. तसेच महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या 6 जिल्ह्यांचा या रेल्वे प्रकल्पात समावेश आहे. इंदूर आणि मनमाड दरम्यान प्रस्तावित रेल्वे मार्ग थेट संपर्क सुविधा प्रदान करेल. त्यासोबत प्रवासाची गतिशीलता सुधारेल. त्यासोबतच या भागातील लोकांच्या रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी वाढतील.